डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया तसेच राजेंद्र गायकवाड मित्र मंडळाच्या वतीनं पहिली ते पाचवीतील बार्शी शहरातील साडेचारशे रिक्षा चालक व बांधकाम कामगारांच्या मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलंय. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, वैद्यकीय अधिकारी शीतल भोपलकर, राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष सुप्रिया गुंड पाटील, श्रीधर कांबळे, शकील मुलानी, इब्राहिम काजी उपस्थित होते.
नमस्कार. राजेंद्र गायकवाड मित्र मंडळ बार्शी, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया व बार्शी शहर रिक्षा संघटना यांच्या वतीने आज बार्शी शहरातील सर्व रिक्षा चालकांच्या पालकांना, पाल्यांना, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. त्याच्या त्या वाट साहित्यामध्ये शाग, अ, तीन वह्या, कंपास, पेन, शिस पेन्सिल, फुल रबर, पाण्याची बाटली आणि डबा असं साहित्य सर्व म्हणून एक किट आम्ही तयार केलं होतं. आणि राजेंद्र गायकवाड मित्र मंडळाच्या वतीने आपले मान्यवर युनुसभाई शेख, शकीलभाई मुलानी, रिक्षा संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र मुळे, अ, जाणीव फाउंडेशनचे दाससाहेब मस्के या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत डी वाय एस पी नालकुल साहेब, कुकडे साहेब, ग्रामीण अ, रुग्णालयाच्या अ, डॉक्टर शीतलताई बोपलकर तसेच सुप्रियाताई गुंडपाटील या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता व पार पडला. असंच आमच्या हातून बार्शी शहरातील गोरगरीब दिनदुब दिनदुबळ्या जनतेचं समाजकार्य घडो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लोक.